आत्ताची सर्वात मोठी बातमी, बाळासाहेबांचे स्वप्न होणार साकार, मुख्यमंत्री शिंदे अयोध्येला जाणार, ट्विट करत काय म्हणाले एकनाथ शिंदे? महाराष्ट्रातून एकूण आठशेहून अधिकांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आले आहे. त्यात पाचशे चौतीस विशेष निमंत्रित असून उद्योग, कला, क्रीडा तसेच आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा समावेश आहे. विशेष म्हणजे या व्यक्तींमध्ये आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही अयोध्येतील सोहळ्याचे निमंत्रण देण्यात आले आहे. तर काय आहे संपूर्ण बातमी या व्हिडिओतून आपण जाणून घेऊयात. त्या अगोदर तुम्ही जर आपले चॅनल अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचे असेच नवनवीन व्हिडिओ व राजकीय घडामोडी तुम्हाला या चॅनलवर सर्वप्रथम बघायला मिळतील. येत्या बावीस जानेवारी रोजी अयोध्येत श्रीरामाच्या भव्य दिव्य मंदिराचं लोकार्पण करण्यात येणार आहे. या सोहळ्यासाठी अयोध्येत जय्यत तयारी सुरू आहे. दरम्यान महाराष्ट्रातून एकूण आठशेहून अधिकांना राम मंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी निमंत्रण देण्यात आले आहे. त्यात पाचशे चौतीस विशेष निमंत्रित असून उद्योग, कला, क्रीडा तसेच आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय स्तरावर पुरस्कार प्राप्त व्यक्तींचा समावेश आहे. विशेष म्हणजे या व्यक्तींमध्ये आता राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही अयोध्येतील सोहळ्याचे आमंत्रण देण्यात आले आहे. वंदनीय हिंदू हृदय सम्राट shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचे स्वप्न साकार होताना पाहणार, अयोध्येला जाणार असं कॅप्शन देत शिंदेंनी एक फोटोही ट्विट केला आहे. तर अयोध्येतील श्रीराम मंदिराचा लोकार्पण सोहळा येत्या बावीस जानेवारी रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. शिवसेनेचा मुख्य नेता म्हणून आज या सोहळ्याचे आमंत्रण मला देण्यात आल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे.